रोजची रोज देवलोकांना प्यायला देते, अन्न तर खायला नाही तिथं. मग त्यांना क्षुधा म्हणजे भूक अजिबात त्यांना बाधा करत नाही, भूक लागत नाही. असं हे अमृत त्यांच्या करताय. कद्रू किती बाई शाणी असो, किती हुशार आहे बाई, बघा बरं कशी बोलायला लागली आहे. मग कशाहून आपण त्यांना कमी समजावं? मला तर वाटतंय आपल्यापेक्षा समजा हुशार आहे, आपल्यापेक्षा यांना समज कळते. पण इतकं कळून तरी पण रामायण ऐकायला येतात का नाही महाराज? नवविधा भक्ती म्हणजे श्रवण भक्ती फार उंच पदाची, म्हणून ऐका यावं लागतं. हे तर आमच्याकडून जर ओलिसाच्या बाजूला गेलं का ह्या टेजवर केलेलं काम समज तिकडे जात. यांच्याकडून चुकलं रे बाबा की ते समजत असताना तुमच्याकडे येतं. आमचं काय हे करणार भुगतून तेवढेच येत बरं का भानगड अशी अशी ती बाई बोलू लागली, अशी अमृत आहे, हे अमृत मला नकोय असं म्हणते ती.
उन्मदामृत दैत्यासी तेने ते उन्मत्त हरणीशी सुषुप्त अमृत ते गजासी तेने सुखेसी डुलाता.
हा उन्मत अमृत असताना दैत्याला दारू. मग या काय काय माणसाने विचारलं महाराज, ते म्हणले तुम्ही रामायणात सांगतात मोठ्या आरड पूर्वी राक्षस एवढे होते, एवढे रामानं मारले, तेवढे मारले, असं झालं तसं झालं. बरं याच्यातून एखादं नाही का चुकलं, चुकायला पाहिजे होतं एखादं, ऐका नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस ला काही एक युद्ध झालं, असं उघड नाही बोलत मी, तुम्ही शहाणीत माझ्यापेक्षा जाणते तर तुम्हाला कळन. त्याच्यातून काही हुकले नाही का? मग आज आहेत का नाही? त्या न्यायाप्रमाणे काही ज्ञानी माणसांचं म्हणणं आमच्या सुग्रीव महाराजासारख्या, ते म्हणतात त्या काळात राक्षस आज कुठे गेले, एखादं चुकाय पाहिजे होतं का नाही, राहा पाहिजे होतं का नाही? मी म्हणतो असतो हो, आज सुद्धा पन्नास टक्के, पन्नास असतील का सुग्रीव महाराज का जास्त असतील? उन्मत अमृत दारू दारू आणि ती दैत्याला देते नाही बरं का, मी तुला सांगते आताच, ते मला पाहिजे नाही. कद्रू म्हणती कोणाला? विनितेला. सवतीचं नाव आहे विनिता. बोला.
डुकल्या येती निद्रिस्तासे ते विडुल्लने दिगजासा ते तवामृत वायासी तेने सर्वासी चालविले.
हा मग पेल्याच्या नंतर डुकले येतात ना, डुलके येतात म्हणले, डुलके असं डुलत म्हणले. मी आता म्हणलं कसं काय होतंय की असं काय होतं? मग एका माणसाला विचारलं बरं, म्हणलं कसं काय होतं बरं ते म्हणले, ते म्हणून बघा ना, म्हणलं अरे पाट्या आम्ही काय सांगा म्हणले, तुम्हाला खरं वाटेल का? म्हणून आम्हाला हे काड्या काढून ती काड्या काढून असं डुलतच चलतो.
एका महाराजांनी सांगितलं, म्हणले पिसाळलेलं कुत्रा आलं समोरून आणि त्या कुत्र्यानं पाहिलं ह्याला इकून तिकडं तिकून इकडं चलाय. ते म्हणतात अरे बापरे, ह्याच्याकडनं जायचं का, हे माझ्यापेक्षा झिंगले म्हणला, माझ्यापेक्षा पुढे गेले, आपलं आपण भिवून चला म्हणतो. कुत्रं भिवून गेलं महाराज त्याला, नाही का. असं या अमृताचा प्रकार आहे. असं ती कद्रू सांगू लागलेली कोणाला, विनितेला.
समुद्र मंथिला समस्ती जाती अमृताच्या प्राप्ती कलह करिता देवी दैती मोहिनी हाती दिदले.
आहे बघ तुला सांगते ना, मध्ये एक राहिले बरं का सांगायचं, ते चुकलंय माझ्याकडून, म्हणजे विसरले, दिनकाम केलं, त्याच्याकरता तुमच्या समद्याच्या पाया पडून विनंती करतो, मला माफ करा. सुसुप्ती अमृत सांगायचं राहिलं. सुसुप्ती सुसुप्ती अमृत हत्तीला प्यायला दिलं ना, हत्ती अजिबात वळवळ करत नाही महाराज, शांत झोपतो, शांत. हे झाले चार अमृत. आता पाचव्या अमृताकरता बोलायला लागली. हे बघ विनते, समुद्रावर पूर्वी देव दैत्याने मिळून समुद्रावर मंथन केलं, ताक केलं, ताक. आणि ताक केल्याच्या नंतर त्याच्यातून परम नावाचं अमृत निघलं. पुन्हा काय घडलं?
मोहिनी रूपे विष्णू जाणे ते अमृत विभागोडा इतर अमृत वाढोना राखिले आपण परमामृता.
हा, ते अमृता करता समजा दैत्य दानवाची त्यांच्यातली त्यांच्यातली आणि देवांचं भांडण लागलं. मग भांडणामध्ये भगवान विष्णूने मोहिनीचा वेश धारण केला. हिला काय मला वाटतं माहित नव्हतं काय की विष्णू धारण केला. ते म्हणते तिथं एक मोहिनी रूपी बाई आली आणि मग त्या बाईकडे यांनी समध्याने पाहिलं, बाई फार सुंदर होती. सुंदर माणसावर माणसं विश्वास ठेवतात, कारण का ते म्हणतात नाही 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 हे माणूस फसवणार नसेल, ह्याच्यावर विश्वास ठेवला तरी चालतो. हा बाई, आमच्याकडून असणारं अमृत प्राप्त झाले पण आमच्यात भांडण लागले, मग हे आमच्या जवळ हांडा तुम्ही घ्या आणि समध्याला वाटायचं काम करा. आता भागवतात फार ती बाई सुंदर बोलती, पण आता इथं नाही बोलायसारखं, आपल्या रामायणापुरतच बोलायचं इथं नाही का. मग ती बाईच्या हातात दिलं आणि तिने समध्याला वाटलं. इकून एक अशी म्हणली बसा पंगत दैत्याची बसविली, इकून इकून बसविली देवांची पंगत. आणि त्यानं काय केलं त्या मौनी, ती मौनी काय साधी मौनी होय चमत्कारी, ज्याच्या हातात त्रैलोक्य, त्रैलोक्याचा मालक आहे, आणि त्यानं मौनीचा वेश धारण केला म्हणजे श्री झाला. कशा करता? आपल्या देवांचं काम करण्याकरता. एक झाडी केली मोठी, त्या झाडीला एक मधून पडदा केला आणि त्या पडद्यात इकून बाकीचे अमृत टाकले, उन्मत अमृत, आणि एखाद्या पडद्यात परम अमृत टाकलं. दोन्ही कोण दोन त्याला अशा नळ्या केल्या, इकून जाताना असं फिरवायचं दैत्याला एक असं वाढीत जायचं, दैत्याचं अमृत उन्मत अमृत दारू.
आणि हिकून आलं की हिकून असं परमामृत देवांचं अमृत त्यांना वाढायचं, असं त्या बाईनं वाटलं. तसं नाही व्हायला पाहिजे बरं का. असं जर झालं फसविलं तर मग जमणार नाही. बाईचं खरं आहे का नाही? काय सांगावं, न जाणून लोकांचा विश्वास नाही, फसवते. पण मी म्हणतो वारकऱ्यात ज्याला फसवायचंय का त्याला आमच्या वारकऱ्यात येत जा. आणि तुमचं काम झालं पुन्हा का परत जायला काय फरक पडायला लागलाय? चला.
जेणे चुके जन्म मरण ते परमामृत विष्णुवादीना ते जे दिसी लालो न बंध मोचन ते तुझा.
हा, जेणे असणारा चुके जन्म मरण, जन्मायचं नाही मरायचं नाही. परमामृत पेल्यावर जन्म मरणच नाही ना महाराज पुन्हा. आणि ते पाहिजे मला, ते निश्चित ते पाहिजे. बाईनं पाच अमृताचे नाव सांगितले. चार अमृत अजिबात ते काम करत नाही जन्म मरणाचं महाराज, त्याला रोज प्यावा लागतो. परमामृत एकदा पेलं की जन्म मरणच चुकलं. आणि ते जर आणून दिलंस तर म्हणावा गरुडाला सांग मी ते, तुला जर ते आणून दिलंस तर तुझं माझ्या संग असणार सौती मत्सरामध्ये माझ्या बंधनात पडलीस ना, त्या बंधातून मी तुला मोकळं करीन. आता बंधन बघा किती दिवसाचं आहे. मग आमच्या महाराजांनी सांगितलं, आमच्या ताईंनी तर फार सुंदर सांगितलं, पण त्याच्याबद्दल किती वर्षे ते मी तुम्हाला सांगतो. एक सहस्र देवाचे दिव्य वर्षे. आता वर्षे किती बघा, चार युगाची एक कडी, अशा बहात्तर कड्याचं देवाचं एक वर्षे. लक्षात घ्या, चार युगाचे कृतायोग, त्रेतायोग, द्वापार योग आणि कलियुग, या चार युगाची एक कडी, अशा बहात्तर कड्याचे एक देवाचं वर्षे. तुम्हाला गणित सांगतो त्याचं. आता कृतयुगाचं किती आयुष्य आहे? सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षाचा कर्तयुग. त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार वर्षाचा त्रेतायुग. द्वापार युग आठ लाख चौसष्ट हजार वर्षाचा द्वापार युग, लक्षात ठेवा. आणि कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्षाचा एक कलियुग. आता पुढचं बघा, कलियुगाला झाले किती? पाच हजार एकशे पंचवीस वर्षे कलियुगाला झाले. लागलेला किती? पाच हजार एकशे पंचवीस वर्षे झाले. राहिले किती? चार लाख सव्वीस हजार आठशे पंच्याहत्तर वर्षे राहिले दादा, राहिलेले. आणि एवढ्याची मिळून एक कडी, आणि अशा बहात्तर कड्या येतात.
आणि एवढ्या वर्षे डोक्यावर चुंबक आणि बाबा श्रींग होते, चुंबळ घ्यायचे नाही जर गोडे निळे असले तर.
रेंज नाही का?
तुझ्या दारात एवढ्या वर्षे दास्यत्व करेन, पाणी वाहीन, पाणी आ उगच नाही, चुंबळ सुद्धा करायचे नाही.
काय लावलंय?
ती म्हणती जर ते परमामृत आणून दिलं ना तर तुझी मोकळीक याच्यातून तुला सुटका कदरू. मी तिला बोलती बोला.
आई कोणी कद्रूची कथा गरुडा पाशी आली विनताय, आणून या द्यावे परमामृता, बंध मोचन तातीची मधा.
नेट चालू.
हा विनीता उठली आणि आपल्या पोरापाशी आली, गरुडापाशी. हे गरुडा, मी तिला सांगितलं की असं असं तुला काय पाहिजे आहे ती वस्तू मी देण्यास तयार आहे, माझा गरुड म्हणतोय. आणि गरुडाने मला तुझ्याकडे पाठवलंय आणि तिनं सांगितलंय तुला जर परमामृत आणून दिलं तर मग मात्र विनीते तुझी सुटका होईल आणि ह्या पणामधून ह्या दास्यत्वामधून तुला सुट सुटका केल्या जाईल असं तिनं मला सांगितलंय रे गरुडा. मग तिला परम अमृत दिलं बाबा, मला निश्चित सुटका होती. म्हणून पोरायला लहानपणी वळण लावलं का बरोबर आहे बापाला सांभाळतेत मला. आपल्या बी चुका आहेत ना भरपूर. लहानपणी बाबड्या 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 करायचं आणि मग ते बाहेर गेले की बिड्यावर कुठं दारू पी कुठं फलानं कर असलं करतय दादा हो. पोरायच्यात कुठं चुका आहेत नेमक्या, आपल्या बी चुका आहेत ना त्याच्यामध्ये नाही का. मग पोरं कसे पाहिजे, पुत्र व्हायचा गुंडा त्रैलोकी लावीन झेंडा, असं त्या ठिकाणी विनीता बोलल्यावर काय बोलतोय बोला.
परिसोणी मातेचे वचारा, तिचे करावया बंध मोचा. अनुनी मातेचे चरण अमृतार्थ्या पान उडो पाहे.
हो असं आपल्या आईचे असणारं बोलणं तिच्याकडून ऐकून घेतलं कद्रूच आणि मान्य केलं. मग हो मी आणून देतो, आता लगेच जाणार आहे, उड्डाण करणार आहे. आपल्या आईच्या पायाचं दर्शन घेतलं आणि उड्डाण करून जायचं आणि अमृतच घेऊन यायचंय असं ठरवलं. पण काय घडलं?
तव कृपा उपजली मातेशी, मग हाती धरिले गरुडाची, आणि लाचे कसे बाबाची वृत्तांत त्याची सांगितला.
हा पण आई सारखी कृपाच कोणाला नाही महाराज. खरं जर पाहिलं बरं का तर जगात देव नंबर एकच म्हणलं तर आई, आणि नंबर दोनच कोण आहे? नंबर दोनच महाराज पत्रकार महाराज, नंबर दोनच देवत कोण आहे? हा वा वा वा, आता तर काय नाही तुमचं तर दास्यत्व करावं लागते. वा अभ्यासा करता बाप नंबर दोनच आणि देव देव किती नंबरचा? मायन बाप जे करते ते देवाला करता येत नाही, आणि देव जे करेन ते माय बापाला करता येत नाही. हे समजेच करते ते गुरुला करता येत नाही, ते गुरुला करता येत नाही. भानगडी अशा येतात. हाताला धरला विनी त्याने, दया आली, क्षमा आली. कोणची? अमृत आणायचं एवढं काही सोपं नाही, विघ्न आल्याशिवाय राहायचं नाही. मग आपल्या बाळावर आपण कृपा करायला पाहिजे. हाताला धरलं आणि एका साधूकडे घेऊन गेले, त्याचं नाव आहे कश्यप. हिचा कोण आहे? मालक. त्या साधूकडे घेऊन गेली. सत्य पतिव्रता असणारी आपल्या मालकाला साधू समजत असते महाराज, संत समजत असते. आणि तिनं जर सत्य पतिव्रता राहिली, त्या साधूची सेवा केली, जेवढं केलेलं पुण्य आहे ना तेवढं नवऱ्याच्या पायावर अर्पण होतं महाराज. आता काही आमच्या साधकांचं म्हणणं आहे की बायकोचं पुण्य नवऱ्याला मिळत, ते बी बरोबर आहे. सेवा न करणारीचं पुण्य तिकडे येत नाही महाराज. निर्भासना करून बोलायचं हमखास, काहीतरी काम सांगायचं, काहीतरी किती दिवस आहेत आपण इथं इथं याचा विचार करा. आणि पतिव्रतेचं पुण्य मात्र मानवराकडे गेल्याशिवाय राहतच नाही. काळ्या दगडावरली पांढरी रेख ही, असं समजून घ्या. असं म्हणून तिने आपल्या मालकाकडे घेऊन गेली कश्यपाकडं. काय केलं?
मातृभक्ती गरुडाशी देखोणी सुख कश्यपाशी, कृपे अभिषेकोणी त्याची दरी पोटी स्वानंद.
अहो आईचा मात्र भक्त मुलगा, अरे वा, धन्य धन्य माता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. प्रमाण जास्त आपल्याला द्यायचेच नाही, प्रमाण किती द्यायचे पण प्रमाण आहे. कारण भगवंताची कथा सांगायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण माझ्या गुरुने मला सांगितलं, त्याच्यामुळे मी प्रमाण देत नाही. आणि सांगायचं तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांगतो प्रमाण एवढं देत होतो, पण म्हणजे समजेच विसरून गेले, आता देत नाही तेव्हापासून बरं का प्रमाण. तसं होतंय माणसाला. अहो लगेच आपल्या माईचा मात्र भक्त आहे, आवडला महाराज त्या साधकाला, त्या संताला, कोणाला? कश्यपाला. अहो जवळ घेतला असता अंगावर हात फिरवला आणि हृदयाला ये हृदयाची ते ते हृदय घातली, असं केलं, कडकडून मिट्टी मारली. साधून साधूच्या पाया न पडता असं हृदयाला धरून कडकडून मिट्टी मारावा, त्याला संत म्हणते, त्याला साधू म्हणते. हे अंतकरणात त्या अंतकरणात काय तुमच्यात जर काही कमी असलं आणि मला मिट्टी मारली तर तिकडं, आणि माझ्यात जर काही कमी असलं तर तिकडलं हिकडं. म्हणून साधूला कवटाळून मिट्टी मारावा असं गरुडाला अशी मिट्टी मारलेली कश्यपाने.
हरिखेवर देत तयासी प्रतापे पावासी परमामृतासी, युती विष्णू भक्त होसी मुक्त करीसी निज माता.
असं हरके आनंदामध्ये आले महाराज कश्यप, एकदम हर्ष झाला. आनंदाच्या डोही आनंदाची तरंगण, आनंदाचे अंग आनंद, दुसरं काय आहे तिथे? हे शेवटचं कळलं म्हणजे मग बाजल कळलं की माणूसच गतीलाच पावला म्हणायचं, भानगड अशी आहे. अरे हो, आनंदामध्ये तू अमृताच्या लायक आहे, माईचं बापाची तू सेवा करतोस, निश्चित तुला अमृत प्राप्त होईल. आणि जरी युद्धाचा समय आला तरी युद्धात सुद्धा तू विजय पावशील, जय पावशील. कोणी दिलं त्यांना आशीर्वाद? एक संताने दिला, संताने, एक साधून दिलेला आहे. है का? आमच्या इथं माऊलीदादांचं कीर्तन होतं सुंदरकांडाला, तशांचं महात्म्यांचं सांगावाच असं वाटतं मला, तुम्ही ऐकावाच. वेळेवर येणं झालं नाही, मग दादानी सांगितलं फिरवून फोन होते तेव्हा ते फिरवून त्याच्यावर फोन करून सांगितलं आमच्या एकच जागा दुकानदाराचं इथं, हॅलो येतोच आलोच, पण उशीर होईल तर माणसं जीव घालून घ्या. माणसं जीव घालून घेतले. आले ना दादा चार वाजता. आल्याच्या नंतर ते म्हणले कुंभमेळा आला, द्वारकेला द्वारकेला गेलो मी, निस्ता गवळणी म्हणून नाचत होतो. दादाची भाषा आहे, गवळणी म्हणून मी नाचत होतो निस्ता. द्वारकेला गेलो आणि द्वारकेला गेल्यावर तिथं अं, देवाचं दर्शन झालं. देवाच्या दारात असे ऋषी बसलेले होते. एक ऋषी साडेतीनशे वर्षाचे होते. तुम्ही म्हणता ते काय माहिती, ते म्हणले त्याच्या समोर अशी पाटी ठेवलेली होती आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं या संताचे साडेतीनशे वर्षे चालू आहे. आणि त्यांच्या पाया पडलो आणि पाया पडून जवळ बसलो. ते म्हणले अरे बेटा क्या बैठता है, तुम जाओ, तुम्हारे आदमी जाता है. मला हिंदी येत नाही बरं का, तुम्ही म्हणता ना काही गुलाबी काही मराठी काय असं कसं काय बोलाय, ते हिंदी बोलतात महाराज. ते म्हणले अरे बाळा जा, का बसतात? हा नाही महाराज म्हणले थोडं बसा, तुमच्या काम आहे तिकडे. काय काम आहे? अहो मला लोक महाराज म्हणतात आणि महाराज म्हणून मला काही विचारते, मला काही कळतच नाही. त्या संतांना माझ्या डोक्यावर हात ठेवला, म्हणले असा वय आजपासून तू संत होशील, कीर्तन सांगशील आणि तू म्हणशील ती तुझी वाणी खरी होईल. आणि तेव्हापासून खरं होतंय. मला म्हणतात म्हणले सिद्धीचं अन्न आहे, म्हणून काही माणसं म्हणले तर सिद्धीचं अन्न म्हणून जेवत नाहीत महाराज. का सिद्धीचं अन्न जेवण आहे का? बोला ना, सिद्धीचं अन्न जेवण आहे का? जेव जेवण आहे. अरे कोणी नवनाथ ऐकलं ना तुम्ही बापू, ऐकलं का नाही? नवनाथ होते तसं ते सिद्धीचं अन्न म्हणून जेवत नव्हते. म्हणले माझा मला असा संताचा आशीर्वाद आहे. आणि तसं या कश्यप रूपी संताचा आशीर्वाद गरुडाला झालाय. बोला
परमामृत विश्वाधीन त्याचे करावे नामस्मरण, नामापासी विजय पूर्ण निश्चय जाणारी भक्ता.
हो, आधी बर का मग सांगायला सुरू केलं कश्यपाने. ते म्हणतात बाबा परम अमृत जे आहे बर का विष्णूच्या स्वाधीन आहे, आणि त्या विष्णूचं जर सारखं भजन केलं, सारखं जर चिंतन केलं तर मग नामापशी परमविजय, परमविजय म्हणजे तो विजय संपत नाही. आणि मग तो परमविजय झाल्याच्या नंतर अमृत प्राप्त व्हायला तुला वेळ लागणार नाही, असं कश्यप ऋषीने आणि गरुडाला सांगितलेलं आहे.
अच्युत नामाच्या व्रती तया प्रळय नवे च्युती, अच्युत पदाची निज प्रती युद्ध सामर्थ्य पावती.
हो, पण त्याला एक जप सांगितलं. जप म्हणलं ते काय म्हणायचं? ओम नमो अच्युताय नमः, ओम नमो अच्युताय नमः, ओम नमो अच्युताय नमः. असं जर सारखा जप केला ना बरं का तो चुत्तीच नाही म्हणजे, चुत्ती म्हणजे अपयश येत नाही, त्या युद्धामध्ये पराजय होत नाही, विजय प्राप्त होतो. पण विश्वास पाहिजे कशावर? नामावर. आणि नामचिंतन केलं की निश्चित तुम्हाला अपयश मिळतच नाही. पण रामचिंतन केलं तर मला वाटतं त्याच्यामुळेच आमच्या हरिभक्ती परायण बडे महाराज ते म्हणले माझ्या या गावातल्या बहिणीला आणि भावाला माझी विनंती आहे, शक्ती पस्तोर कोणा कोण किती लाख कोटी जप करते. आणि मग यांना म्हणले काय बक्षीस द्यायचं तिने देईन करा. आमच्या हरिभक्ती परायण बडे महाराजांनी तुम्हाला समजायला जप करायचं सांगितलं आहे नाही का? मग तो जप करा. काय काय महाराज म्हणते ना जप लय फार अवघड आहे, पण जप ज्यांना ज्यांनी गुरु केलाय आणि त्या मंत्रात मंत्र दिला त्या मंत्राचा जप करा. तुम्हाला सुद्धा सांगतो, आपल्या गुरुने जे मंत्र दिले त्या मंत्राचा जप केला, गुरुच केला नाही तर आपल्याला काय गुरु मंत्रच मिळालेला नाही. मग श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय स्वल्प संध्या नाही का? हे तर श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णू भगवान नमस्ते. हे करा, ते नाही जमलं ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. असं कश्यपानी गरुडाला सांगितलं, जा बेटा आणि आता असा जप तर तुला यश प्राप्त होईल, अमृत प्राप्त होईल.
आईसी कश्यपे परम कृपा करोणा, अच्युत नाम उपदेशूण, गरुड धारिण अमृत हरणी नाम स्मरणे निज निजा.
असा मंत्र दिला गरुडाला. आता मंत्र घ्यायचा म्हणल्यावर गुरु अनुग्रह घ्यायचा म्हणल्यावर कोणाकडून?
गुरुकुल आहे का नाही? बरं, गुरु आपला बापच जर महात्मा असला त्याच्याकडून घेता येत नाही का? रामायणाच्या आधाराने सांगायला लागले, बाप सुद्धा गुरु करता येतो, पण तसा पाहिजे. आता कश्यप कोण आहेत ह्यांचे? कश्यपाचा विचार करा. विनिता ह्याची आई, आणि हा कोणाचा आहे? अरुणाचा. अरुण गरुड ह्याचे कश्यपाचे, आणि त्या अरुणाच्या पोटचा हे जटाऊ. जटाऊ असणारा असा म्हणतोय, बाबा असा मला जप दिला आणि त्या जपा जप केला आणि त्याच्यावर मी विश्वास ठेवला की ह्या आमच्या महात्म्यानं मला मंत्र दिलेला नक्की काम करतोय. हे काम करायला वापस फिरत नाही, विश्वास पाहिजे. असा विश्वास ठेवला आणि तिथून तो असणारा जटाऊ निघालेला आहे.
माता पितयाची कराने नमन तीर्थ घेतील प्रार्थना हरिनामाच्या नित्य सावधान क्रमवया गगनाया
ज्याने मातृभक्त पितृभक्त आई वडिलाची सेवा केली नितांत नाही का, अं, काशीला सुद्धा जायची गरज नाही महाराज. काशीला ज्यांना आई वडील त्यांना काशीला सुद्धा जायची.
चला पुढील वाचक रुक्ममालाताई. चला चला बाशुबाई.
अं, आई बापे केवळ काशी आणि तेने का जावे तीर्थासी. तीर्थाला जायची सुद्धा गरज नाही महाराज, भानगड आशिया. आणि मग त्यांनी जर असं केलं बरं का, तर निश्चित त्यांचा पराजय कधी होणारच नाही.